नमस्कार मित्रांनो, मी शेखर नाईक स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण जातो आज गणपतीच्या शाळेमध्ये गणपती आणायला. काका आहेत, मी, आम्ही दोघं जण जातो आहे. टेम्पो आहे तो पुढे गेला आहे, आम्हाला चालत जायचं आहे थोडं. तुम्ही बघा, गणपतीची शाळा दाखवतो तुम्हाला. काल गेलेलो आम्ही गणपती बघायला, बघितलं थोडंसं कलर काम बाकी होतं, ते केलं असेल त्यांनी आजपर्यंत, होईल पूर्ण ते बोललेले. हे आहेत आमचे मोठे काका बाबा, आम्ही त्यांना बाबा बोलतो. आणि हे आमचं घर, वरचं टॅरेसचं काम चालू आहे थोडं. आणि इकडे घर आहे. जरा टेम्पो पकडला आहे, टेम्पो आला. काका आणि हे आमच्या बाजूवाले आहेत, त्यांचा पण गणपती आमच्यासोबत आहे. अजून 3, टोटल 5 गणपती असणार या टेम्पोमध्ये. जातोय शाळेत. आमचं पहिलं जुनं घर होतं इकडच्या साईडलाच खालती. आम्ही गणपतीच्या शाळेमध्ये. ही आहे गणपती शाळा.
सकाळी बघतोय तर सगळा काळा कसा झाला ह्या.
आमचा गणपती तिकडच्या साईडला आहे पुढे. गणपती टेम्पो ठेवतायत.
एका साईडन लाय हा सुनील नाईक. बाबीच्या आधी हाडून होतो. नाही ना, हा नाही वाईट बघ, बरोबर लाय तुला. एका साईडीक लाय असो हा हय तसो. अरे बघ, अरे बघ, ए अरे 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 गणपती अरे अरे तडे पुढे लागतो आणखी अजून अरे ए या सरळ तिकडनं रा. अरे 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 अरे
आपला 5 गणपती ठेवून झालेत. ते 3 4 3 4 1 5 चालू आहे.
तडे करी त्या
आता घेऊन जायचं आहे घरी. हा मोठा आहे सगळ्यात वजनदार, यांचाच आहे, ऋषीचा, दरवर्षीचा आहे.
लांब असले तरी वाट बरी. नाही ना.
हा आमचा गणपती न्यायला आले, उतरवला. 2 गणपती उतरले, आमचा तिसरा गणपती. 2 गणपती आहेत टेम्पोमध्ये, सर्वजण नेत आहेत. घरी जायचंय. इकडचा एक गणपती कमी झाला आहे, दुसरीकडे गेला दुसऱ्या शाळेमध्ये.
आणि पाऊस पण येतोय, पावसाचं वातावरण. गणपती घरात आले आणि पाऊस चालू झाला मोठा जोरात. तर झाले 15 मिनटं एक, सर्वजण बसलेले होते. हे आता चाललेत गणपती, बाकीचे आहेत ते टेम्पोमध्ये सोडायला. आता मातीचं काम चालू करतील. इथे आंब्याचे टाळाने बांधतायत. काका गेल्या उठून. आणि इकडे हे फुलाचं बिलाचं काय ते बघतायत, माहीत नाही काय करतायत. लाईटी आणि आहेत. यावर्षी दुसरं डेकोरेशन विचार करतायत काहीतरी. अजून तर काहीच नाही झालं आहे. रात्री 2 वाजवणार आहे आज पण. काल 2 वाजले आणि ह्या आज येईल साफसफाई करू. तर आता माती बांधायला चालू केली आहे. पप्पा, छोटा काका, मोठा बाबा आहे तो बाहेर आहे.
टाळ खालती होय आणून विचार. हा टाळ खालती होय त्याला मग डोळ्यानं वाढव होय.
आणि मोठा बाबा तिकडे म्हणून पप्पा ओरडतायत.
माटी बरोबर हा कटोकट माटी
फक्त आवाज चालू आहे आमच्या घरात,
कवरी बरोबर हा.
ए ओय करून, बाकी काही नाही होत.
ए माटी बरोबर फिट बांध म्हणता. हा माटी बरोबर फिट बरोबर.
बांध ती तुका होय तसो.
हो हो, हा बरोबर.
हा, गेल्या वर्षी पप्पांनी बांधलेली माती यावर्षी काका बांधतायत.
अजून जाड झालं तरी चाललं असतं.
आणि डेकोरेशनचं सामान तर आणलं पण म्हणजे मागच्या वर्षीचं आहे. आता ह्या वर्षीचं दुसरं काहीतरी नवीन घ्यायला गेलेत दोघं जण, अजूनपर्यंत नाही आलेत. तर कधी चालू करणार काय माहिती. अजून तिथेच आहेत, कुडाळमध्ये फिरतायत, डेकोरेशनचं सामान बघतायत.
हल्ल्यान ते त्याच्यात काय तर राहतच असेल.
आता झाली आहे माती पूर्ण बांधून क्लिअर, मातीचं काम पूर्ण. यावर्षी काकाने पूर्ण बांधली आहे माती.
काका दाखव.
काका झालं बांधून? काय काय बाकी राहिलं बांधूचा?
आता काय नाही, आणखी काय नाही. काय काय लागतात तसे विचार माटी.
काय काय बांधलं सांग जरा ती या वर्षी.
नग मरे सगळं. नाही नाही, तू सांगायचं असता.
नग तू सांग काय काय बांधलं तर सांग,
गणपतीसाठी माटीला सामान पारंपरिक वस्तू. हा म्हणजे आंब्याचा टाळ, कांगाल, काकडी, सुपारी, तिडो, हराण, हा शरवार, कौंडाळ,
लवकर लवकर सांग.
हे 7 वस्तू माटीसाठी लागतात असं सांगायचं असतं. म्हणजे जी माणसं ज्यांका माहीत नसतात ते सांगतात, पण त्या व्हिडिओ बघूया म्हणजे आपल्या माटी काय काय लागतं.
काय कायकडे दुसरं काय काय बांधत असतील अजून, पण आमच्याकडे हे बांधतात.
हां, बाकीच्याकडे काय काय शोगिरी आणखी काहीतरी करत असतात. आपण आता नेतो पाके नेतो, कोरियाची फुला नेतो, ते आपण बांधत नाही, ते आपण बांधत नाही.
पण ते आपण बांधत नाही.
म्हणजे ती माणसं अशी त्यांना त्या काय भेटत नाही म्हणून ते शोकेससाठी ते करतात.
हे खूप अगोदरपासून माटी बांधतात म्हणून ते तसं आहे की बाबा अगोदरच्या टाइमला हे सजावटीसाठी काही जास्त नव्हतं, मग माटी ही सजावट त्यांची असायची पूर्वीच्या जमान्यातली. आता आपल्याकडे डेकोरेशन आलं आहे, पण पहिलं हे डेकोरेशन असायचं, बरोबर ना? की या काय शास्त्र असतं याच्या मागे, जे भेटेल, जे रानावनात जे आपल्याला भेटतं तेच बांधायचं असतं, विकत घेऊन नाही बांधत.
पावसाळ्यापासून हे शास्त्र असा.
आणि हे सर्व आमचा काका सेल करतो आणि हा काका सेल करतो ते गणपतीच्या आदले 2 दिवस. तर तुम्हाला माटी सजावट आणि कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता तर चालू होतील दुसरी व्हिडिओ ज्यामध्ये डेकोरेशन आणि चालू होईल, ती पुढच्या व्हिडिओमध्ये असेल. Bye bye.